जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला आलेलो आहे. तुम्हाला लोणी काळभोर टोल नाक्यावरचा गुलमोहर लॉन्स माहीत असेल, तिथून एक पाच मिनिटावरच यांचं मित्रांनो श्री गणेश मोटर्स तुम्हाला जे इथे गोडाऊन दिसेल, जिथे जे कमर्शियल गाड्या ठेवलेल्या आहेत पाहू शकता तुम्ही. बराच असा स्टॉक आहे इथं मित्रांनो, स्टॉक पाहू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला जवळपास शंभर एक गाडी उभी आहे, तुम्ही डेमोमध्ये पाहिले असतालच. तर बडा दोस्त आहे, जवळपास पाच बडा दोस्त आहे मित्रांनो आपल्याकडे. तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये भेटेल, बिस्किट कलर म्हणा, ग्रे कलर म्हणा, पाहू शकता तुम्ही. कंडिशन एकदम ओके आहे. तर दोन्ही जे आहे ते दोन हजार बावीसचे मॉडेल असणार आहे मित्रांनो आणि दोघांच्या किमती जे आहेत ते आपण आठ लाख रुपये ठेवलेले आहेत. गाडी तुम्हाला आवडली असेल तर श्री गणेश मोटर्सला या, त्यांचा पत्ता तुम्हाला दिसतोय डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक. त्याचबरोबर मित्रांनो त्यांचा नंबर पण आहे स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. लोन वगैरे सेवा उपलब्ध राहील, लोन वगैरे मारून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर या. बडा दोस्त पाहिजे असेल तर पाच बडा दोस्त आहे आपल्याकडे सध्या स्टॉकमध्ये, तर लवकरात लवकर तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो तुम्ही श्री गणेश मोटर्स पाहू शकता, आपल्याकडे जे ते मोठे ट्रक पण आहेत, एक बारा टायर आहे, एक चौदा टायर आहे, पाहू शकता. तर हा जो बारा ट्रक आहे मित्रांनो टाटाचा, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील आणि याची बॉडी कॅबिन जी ती बेळगाव टाईपची आहे, तुम्हाला माहीत असेलच. बारा टायरच्या बा बारा टायर पण आहेत, ते बटन राहतील. बाकी मॉडेल सांगायचं झालं तर दोन हजार सोळाचं मॉडेल आहे मित्रांनो, सोळा लाख रुपये डिमांड करतोय. गाडी तुम्ही एकदा या, त्यांचा पत्ता दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, एकदा या इथं गाडी समोरासमोर बघा, काय असेल ते कॅबिन वगैरे तुम्ही गाडी चांगली इन्स्पेक्शन करून जे ते तुम्ही व्यवहाराला बसा. आपण जो तो नक्की तुमचा मान सन्मान जो तो यामध्ये ठेवला जाईल. त्याचबरोबर पुढची गाडी पाहू शकता, चौदा टायर राहील. ट्रक एक नंबर आहे मित्रांनो. एम एच पंधराचं पासिंग असणार आहे. एम एच पंधरा नाशिकची गाडी आहे. कंडिशन पाहून घ्या, हिची पण बॉडी बघून घ्या, एक नंबर अशी बॉडी आहे. आणि टायर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला सगळे टायर मित्रांनो अशा कंडिशनमध्ये भेटणार आहेत. एक नंबर अशी बॉडी बघू शकता तुम्ही, एकदम ह्यूज असा ट्रक आहे. टायर बघून घ्या, नवीनच टायर आहेत अपोलोचे. बाकी हे बघू शकता, मी आता सांगितले तुम्हाला दोन हजार सोळाची गाडी, बारा टायर, सोळा लाख रुपये. बाकी मित्रांनो या ट्रकची मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो टाटाचा ट्रक राहणार आहे हा सुद्धा, एम एच पंधराचं पासिंग राहील नाशिकचं. आणि गाडीचे टायर जर पाहिजे तर चौदा टायर जी ती गाडी असणार आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे मित्रांनो. चोवीस लाख रुपये डिमांड करतोय. तुम्ही एकदा या, पत्ता दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, फोन नंबर पण आहे. लोन वगैरे मारून देऊ गाडीवर. गाडी इथं समोरासमोर येऊन बघा, इन्स्पेक्ट करा चांगल्यापैकी, चालवून बघा कशा वाटतात काय, सर्व इंजिन वगैरे सगळं चेक करू शकता तुम्ही गाडीचं मित्रांनो. गाडी सगळी पडली की मग तुम्ही जे ते व्यवहाराला बसू शकता. मग बसले की आपण जर तुमचा मान सन्मान नक्की ठेवू आणि तुम्हाला जे चांगले डिस्काउंटेड किमतीमध्ये लोन वगैरे मारून गाडी देऊ. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आपल्याकडे दोन ट्रक आहेत, एक चौदा टायर, एक बारा टायर. तर मित्रांनो श्री गणेश मोटर्स खास आपल्या पिकअप गाड्यांसाठी पण ओळखलं जातं. तुम्ही पाहिजे ते पिकअप तुम्हाला आम्ही श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल करून देऊ. आणि पिकअप गाड्यांचा भरपूर असा स्टॉक जो होतो श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहे. कंडिशन पाहू शकता पिकअपची, एकदम नवी अशी कंडिशन आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या, चारही टायर चांगले बटन टायर राहतील, ओपन बॉडी राहील पाळण्यासकट. मी डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. दोन हजार बावीसचं मॉडेल, एम एच बारा पुण्याचं पासिंग, सिटीमध्ये चाललेली पिकअप, सात लाख पंच्याहत्तर हजार डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या, आपण जे ते लोन वगैरे करून देऊ. तर मित्रांनो अजून कमी बजेटमध्ये तुम्ही पिकअप पाहताय तर आपल्याकडे आहे, ही पाहू शकता पिकअप, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी राहील. कंडिशन पाहू शकता, बॉडी वगैरे एक नंबर अशी बनवलेली, पाळणा ओपन बॉडी राहील, चारही टायर मस्त असे बटन राहतील मित्रांनो. डायरेक्ट डिटेल काय सांगतो, दोन हजार सोळाची गाडी आहे, सहा लाख पंचवीस हजार डिमांड करतोय. ऐंशी टक्के ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. व्हिडिओ पाहून आला असं सांगितलं की तुम्हाला डिस्काउंट शंभर टक्के देणार श्री गणेश मोटर्सवर, असं त्यांच्या मालकांनी सांगितलेले. त्यामुळे तुम्ही इकडे आले की व्हिडिओ पाहून आलाय म्हणून असं सांगा त्यांना. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. मित्रांनो पुढचं बघू शकता टाटाचं टेम्पो आहे चारशे सात, चारही टायर बटन टायर राहतील गाडीचे. हा महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहू शकता मागं कोंबड्यांचा खुराडा आहे. तुमचा काही पोल्ट्री फार्मचा वगैरे व्यवसाय असेल आणि एक चार सात बघत असेल तुम्ही जाळीमध्ये, तर एकदम मस्त असे डील मी घेऊन आलेलो आहे तुम्हाला. दोन हजार अठराचं मॉडेल आणि पैसे पाहिले तर फक्त साडेसहा लाख रुपये डिमांड करतोय आम्ही. तुम्ही एकदा या, गाडी आवडली असेल लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. गाडीसाठी खूप डिमांड आहे मित्रांनो, गाडी राहणार नाही. ज्यांचा पोल्ट्रीचा वगैरे व्यवसाय असेल, शेतकरी वगैरे, त्यांना आम्ही जो तो चांगला लोन वगैरे जे ते करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला दिले नंबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते येऊ शकता. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड. महत्त्वाचं सांगायचं, हायलाईट सांगायचं झालं तर पेट्रोल गाडी मित्रांनो. पेट्रोल गाडीवर आम्ही पंच्याण्णव टक्के जे ते लोन करून देतो तुम्हाला. बिस्किट कलरमध्ये कंडिशन एक नंबर आहे गाडीची, नवीनच गाडी मित्रांनो, चांगली मिनिट अशी कंडिशनमध्ये असणार. मित्रांनो एम एच तेराचं पासिंग राहील आणि दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. किंमत पाहिली तर तीन लाख चाळीस हजार रुपये आम्ही डिमांड करतोय आणि लोन जर पाहिलं मित्रांनो तर तीन लाख पंधरा हजार रुपयेपर्यंत लोन करून देऊ गाडीवर. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, पेट्रोल मॉडेल आहे, ज्यांना कोणाला पेट्रोल गाडी पाहिजे असते मित्रांनो, पेट्रोल गाडीसाठी पण बरेच असे डिमांड असतात की काही जणांचं रनिंग कमी असतं पण त्यांना कमर्शियल गाडी पाहिजे असते, ते तर ते खास करून जे पेट्रोल गाडीकडे वळतात. तर आपल्याकडे एकदम बजेटमध्ये, एकदम कमी बजेटमध्ये पेट्रोल गाडी आहे. टाटा एस गोल्ड आहे दोन हजार बावीसची, तीन लाख चाळीस हजार रुपये डिमांड करतोय, तीन लाख पंधरा हजार रुपयेपर्यंत लोन करून देऊ. बाकीचे राहिलेले रक्कम तुम्ही जे ते डाऊन पेमेंट भरून गाडी घरी घेऊन जाऊ शकता. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, मोस्ट डिमांडिंग अशी गाडी आहे महिंद्राची, सुप्रो गाडी आहे. सुप्रो एम एच बा बेचाळीसचं पासिंग राहील. कंडिशनची ती एक नंबर असणार आहे. सुप्रो प्रॉफिट ट्रक पाहू शकता. बॉडी पण मस्त अशी बनवलेली मित्रांनो, वरती पाळणा इन ओपन बॉडी आहे. चारी टायर ते चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे, बटन टायर. डिटेल सांगायची झाली दोन मित्रांनो दोन हजार बावीसचं मॉडेल राहील, फक्त साडेचार लाख रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल निगोशिएबल राहील पैसे. गाडी तुम्हाला आवडली असेल या लोन पण जे ते करून देऊ गाडीवर. मस्त अशी महिंद्राची गाडी आहे, डिझेल मॉडेल असणार आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची पिकअप पाहू शकता, कंडिशन एक नंबर असणार, एकदम कडक कंडिशनमध्ये अशी पिकअप आहे मित्रांनो, मोठी पिकअप. गाडी साईड प्रोफाईल पाहू शकता, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे कंडिशन एक नंबर अशी मित्रांनो. पिकअपचं बी मॉडेल राहील, चारी टायरचे ते असे बटन टायर असतील. बाकी मित्रांनो डिटेल सांगतो मी तुम्हाला. दोन हजार वीसची पिकअप राहणार आहे, सात लाख ऐंशी हजार डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, लोन पण करून देऊ. समोरासमोर आले गाडी तुम्ही चालून बघा, सगळे इन इन्स्पेक्ट करा तुमच्या अनुसार मित्रांनो. आणि मग जेव्हा व्यवहाराला आपण बसू त्यावेळेस नक्की जो तुम्हाला तुमचा मान सन्मान जो तो ठेवला जाईल. फक्त तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय, सागर भाऊचा My First Gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला शेट जे आहे ते नक्की डिस्काउंट देणार मित्रांनो. गाडी आवडली असेल लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या.